या ठिकाणी डॉक्टर प्रांजल खेवलकर माझे जावई यांना या ठिकाणी अडकवण्यात आलं असं माझा दावा आहे आणि या दाव्याला तर पुष्टी मिळते आहे. या संदर्भामध्ये माझी पत्रकार परिषद सुरू असताना या पत्रकार परिषदेमध्ये आणि माझ्या स्वतःच्या घरासमोर या ठिकाणी प्लेन ड्रेसमधले 8 ते 10 पोलीस या ठिकाणी पाळत ठेवून होते. ते पत्रकार परिषद हे पत्रकार समवेत येऊन बसले होते. मला वाटतं माझ्यावर पाळत ठेवण्याचं काय काम आहे? या ठिकाणी 8 ते 10 पोलिसांचं व्हिज्युअल मी तुम्हाला देतो. आणि हे घरामध्ये येऊन बसले. घरामध्ये येण्याचा पोलिसांना कोणी अधिकार दिला? पत्रकार परिषदेत बसला ते येऊन बसला अधिकार दिला. एकंदरीत या राज्यामध्ये काय चाललेलं आहे? मला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, मला बोलण्याचा अधिकार आहे. माझा तोंड बंद करण्याचा का प्रयत्न होत आहे? माझ्या छातीवर 10-10 पोलीस या ठिकाणी का आणले जात आहेत? काय कारण याच्या मागे? कशा कारणासाठी सरकार घाबरत आहे? या प्रश्नाचे मला उत्तर दिले पाहिजे. हे पोलीस ज्या ठिकाणी आलेले आहेत, जे घरामध्ये होते, हे पोलीस आहेत, ते घरामध्ये 3-4 पोलीस होते, बाहेर 7-8 पोलीस होते आणि हे सारे पोलीस प्लेन स्क्वॉडमधले आहेत,
इकडे दाखवा.
सिव्हिल ड्रेसमध्ये आहे. आणि या पोलिसांना विचारलं तर ते म्हणाले तुमच्या सुरक्षतेसाठी आलो.
व्हिडिओ मिळणार नाही.
व्हिडिओ देतो.
स्क्रीनला टच करा.
त्यांना विचारलं ते म्हणाले जगदाळे नावांचे PA आहे, त्यांनी आम्हाला या ठिकाणी पाठवलं की काय चाललंय काय नाही ते तुम्ही बघून आम्हाला कळवा. एक जगदाळे नावाची PI आहे का काय मला माहिती नाही, पण त्यांनी ते सांगितले माहिती तुम्हाला देतो. आत्ता माझा सरकारला प्रश्न आहे की माझ्यावर पाळत ठेवण्याचं काय कारण? माझ्या घरामध्ये येतं का मी चोर होतं का बदमाश आहे का? माझं तोंड दाबण्याचा प्रयत्न तुम्ही करता, पोलीस माझ्या मागे लावतात, मी जाईल त्याच्या मागे पोलीस लावतात, त्याचे उदाहरण आहे. आणि मग या ठिकाणी एवढं घाबरणं काय? म्हणून माझा नक्की आता विश्वास बसायला लागलेला आहे की जे काही रेव पार्टी म्हणत आहेत, रेव पार्टी नाहीच, पण ते रेव पार्टी ठरवत आहेत, हे ठरवून केलेलं कारस्थान आहे. म्हणून माझ्या घरापर्यंत पोलीस इथं 8-10 पोलीस पोहोचलेले आहेत. या व्हिज्युअल सगळ्यांना पाठवून द्या.
दुसरा भाग असा याच्यामध्ये की पोलिसांनी यामध्ये ज्या ज्या ठिकाणी कारवाई केली त्या कारवाईचे व्हिज्युअल म्हणजे प्रत्येक ठिकाणी जे जे काही दाखवलं ते तुमच्या मीडियाच्या माध्यमातून जगासमोर आलं. पोलिसांना असा कोणता अधिकार आहे की प्रायव्हेट लाईफमधले हे व्हिज्युअल सगळे समोर दाखवावे? पोलिसांनी हे निव्वळ बदनामी करण्यासाठी केलेलं कृत्य आहे. म्हणजे पोलिसांना असे चेहरे दाखवण्याचा अधिकार नाही, महिलांचे तर अजिबात नाही. परंतु या ठिकाणी महिलांचेही चेहरे दाखवले गेले, पुरुषांचेही चेहरे दाखवले गेले आणि एक त्याच्या माध्यमातून याच्यामधनं कशी बदनामी करता येईल अशा स्वरूपाचं एक सूत्र याच्यामध्ये त्यांनी ठेवलं. खरं म्हणजे या संदर्भामध्ये डॉक्टर प्रांजल खेवलकरांना पहिल्या नंबरचा आरोपी करण्याचं कारण काय? त्यांच्यावर कुठलाही गुन्हा नसताना त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा आहे असं सांगण्यात आलं पोलीस प्रेसमध्ये की त्यांच्यावर गुन्हा आहे. त्यांच्यावर आजपर्यंत आयुष्यात एकही गुन्हा नाही, ते गुन्हेगार प्रवृत्तीचे नाही, ते एक वैद्यकीय क्षेत्रातलेलं नावाजलेलं नाव आहे. अशा स्वरूपामध्ये खोटं त्या संदर्भामध्ये पोलिसांनी करणं की यांच्यावर गुन्हे दाखल आहे आणि त्यांना पहिल्या क्रमांकावर दाखवणं. वास्तविक ज्या ठिकाणी पोलीस म्हणतात की अंमली साठा सापडला 2 ग्रॅम .7 काहीतरी ml, तो जो सापडला तो एका महिलेच्या मुलीच्या पर्समध्ये सापडला, हे आपल्याला त्यांच्या चित्रीकरणामधून दिसतंय. त्यांनी जे चित्रीकरण दाखवलं मीडियाच्या माध्यमातून त्याच्यामध्ये दिसत आहे की त्या पर्समध्ये ते सापडलेलं आहे आणि त्या तिलाही माहिती नाही असं ते म्हणते पोरगी, जे काही असेल, पण प्रत्यक्ष ज्याच्याकडे पर्समध्ये सापडलेलं आहे तिला पहिल्या क्रमांकाचा आरोपी करायला पाहिजे होतं. यांनी तर काही त्या ठिकाणी यांच्या बाळगलेलं नव्हतं, यांनी या ठिकाणी कोणताही अंमली पदार्थ बाळगलेला नव्हता, बाकी त्यांनी एकाच मुलगीच्या याच्यामध्ये होतं, तिला त्या ठिकाणी पहिल्या क्रमांकाचा आरोपी करायला पाहिजे होतं आणि यांना साक्षीदार करायला पाहिजे होतं खरं आहे की नाही. परंतु यांना पहिल्या क्रमांकाचं करणार, वारंवार प्रांजल खेवलकरचं नाव घेणं, एकनाथ खडसे जावयाचं नाव घेणं, म्हणजे हे एकनाथ खडसेंच्या फॅमिलीला बदनाम करण्यासाठी मुद्दाम केलेलं कृत्य आहे. यामध्ये जे काही मिळालेले अंमली पदार्थ आहेत त्याच्यामध्ये पोलीस तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मला समजलं का किंवा अल्कोहोल सापडलं, दोघांच्या याच्यामध्ये अल्कोहोल सापडून आलं, हा रिपोर्ट बाहेर कसा काय आला? जर पोलिसांनी रिपोर्ट दिला असेल, आपल्या ह्याने डॉक्टरांनी रिपोर्ट दिला असेल, हवामान तर पोलिसांकडे येतो, हा मीडियाकडे कसा आला? आणि मीडियाकडे जर आला अल्कोहोलचा तर मग त्या संदर्भात ड्रग्सचा रिपोर्ट का नाही येत आहे? ड्रग्सचा रिपोर्ट यायला पाहिजे होता. मग ड्रग्सचा रिपोर्ट येत नाही, अल्कोहोलचा रिपोर्ट त्या ठिकाणी येतो. मला संशय घ्यायला जागा आहे की एखाद्या वेळेस ड्रग्सच्या संदर्भामध्ये छेडखानी होण्याचा प्रयत्न केला जात असावा.
कारण ससूनचं नाव या संदर्भामध्ये अग्रेसर आहे अलीकडच्या कालखंडामध्ये. पोर्शे कारच्या संदर्भातला आपला अनुभव ताजा आहे. त्या ठिकाणी ब्लडमध्ये सगळं बदलवण्याचा प्रकार घडला. 2 आज अजूनही डॉक्टर्स जेलमध्ये आहे. त्यामुळे पोलीस कदाचित त्याच्यात टेम्पर करण्याचा प्रयत्न करत नाही ना. मग अल्कोहोलचा या संदर्भामध्ये अहवाल हा येत नाही. अल्कोहोल दोघांनी घेतला त्याचं नाव येत आहे की प्रांजल खेवलकरांनी या नावासहित नाव येऊन राहिले मीडियाला. खरं काय आणि खोटं काय ते माहीत नाही. परंतु यामधून जे माझ्या जावयांनी मला सांगितलं की मी कधी आयुष्यात ड्रग घेतलेली नाही, आत्ताही ड्रग घेतलेलं नाही असं त्यांनी म्हणलं. मेडिकल रिपोर्ट येईल त्यावेळेस खरं खोटं समजेल आपल्याला, पण मेडिकल रिपोर्ट आतापर्यंत काय येत नाही. मला संशय घ्यायला त्या ठिकाणी जागा. दुसरं, या ठिकाणी अल्कोहोलचा आपला छाप्यामध्ये व्हिडिओ मीडियाकडे कसे आले वगैरे ठेवले. पण यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आमच्या ते माझ्या जावयाने मला सांगितलं की माझ्यावर पाळत ठेवण्यात आली. ज्या ज्या ठिकाणी मी जायचो त्या ठिकाणी पाळत ठेवण्यात आली. त्यांनी ज्या ठिकाणी गेले 2-3 ठिकाणी एक प्लेन याच्यामधले म्हणजे सिव्हिल ड्रेसमधले पोलीस त्यांची पाळत ठेवत होते आणि त्याचे व्हिडिओ आहे. म्हणजे त्यांनी असं सांगितलं नाही, त्यांचे व्हिज्युअल्स आहे, व्हिडिओ आपल्याकडे आहे असं त्यांनी मला सांगितलं. ते आल्यानंतर ते बोलतील त्याच्यावर. मग या पोलिसांना पाळत ठेवण्याचं काय कारण आहे? त्या संदर्भात आपल्याकडे त्याचे व्हिडिओज आहे. ज्या वेस्टिन हॉटेलमध्ये हे गेले होते त्या वेस्टिन हॉटेलमध्ये सुद्धा पोलीस आले. रात्री 1 ते 3:30च्या दरम्यान ते वेस्टिन हॉटेलला आले. वेस्टिन हॉटेलचे जे पार्किंग स्टेशन आहे, पार्किंग आहे, त्या पार्किंगचे ज्या ठिकाणी व्हिडिओ कॅमेरे लावलेले आहे त्या कॅमेऱ्यामध्ये जे प्लेन पोलीस आहे ते दिसत आहे. जे पोलीस तिथले होते ते पोलीस तिथले दिसत आहे. एकंदरीत हा प्रकार संशयास्पद. या ठिकाणी पोलीस इतके तत्परता दाखवतात की लगेच त्या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेतात, लगेच सगळे व्हिज्युअल्स त्याच्यामध्ये दाखवतात. एवढी तत्परता प्रफुल्ल लोढा जो हनी ट्रॅपमध्ये अडकलेला आहे, जो बलात्कारामध्ये अडकलेला आहे, ज्याने गिरीश महाजनांवर आरोप केलेले आहे, या संदर्भामध्ये पोलीस यंत्रणा किंवा सरकार पुढाकार घेऊन का जनतेला माहिती देत नाही? त्या ठिकाणी बाकी माहिती द्यायला तर नाशिकला जे काही सेक्स स्कॅन्डल झाला म्हणा का आणखी काही हनी ट्रॅप झाला म्हणतात, त्याची इतके गौबाव त्या ठिकाणी केलं, त्या महिलेने जे आरोप केले त्याच्यानंतर 3 ठिकाणी ते मागे घेतले, अशा स्वरूपाचे जे आहे वस्तुस्थिती जी आहे त्याच्याबाबत सरकार का करत नाही? एकंदरीत पोलीस यंत्रणा या संदर्भामध्ये कशाही रीतीने खडसे बदनाम झाला पाहिजे अशा स्वरूपाचा हा प्लॅन केलेला दिसतोय.
कारण ह्याच्या माध्यमातून हे दिसतंय चित्र की इथे वारंवार वारंवार खडसेंचे जावई, खडसेंचे जावई, अरे असेल तर त्याच्यामध्ये कारवाई करा, मी त्याच्याबद्दल नाही म्हणणार नाही. जर सत्य असेल तर कारवाई करायला माझी कुठलीही ना नाही, पण अशा रीतीनं जर कोणी प्लॅन करून करत असेल तर ते योग्य नाही आणि सरकारने याचे उत्तर दिलं पाहिजे, पोलिसांनी उत्तर दिले पाहिजे किंवा कशासाठी, कोणत्या कारणासाठी व्हिज्युअल्स बाहेर आले, कोणी केले, त्यांच्यासमोर पोलिसांनी जे केले, फोटो काढले, पोलिसांनी फोटो काढले लगेच मीडियाला, पोलिसांनी त्याचे व्हिडिओ चित्रीकरण 7च्या पलीकडे दुसरा आठवा नव्हता. पोलिसच त्या तिकडे व्हिडिओ चित्रण करायचे आणि जनतेसमोर ते मांडायचे. याचा उद्देश काय? दुसऱ्या ठिकाणी करत नाही आणि तुम्हाला कोणी अधिकार दिले प्रायव्हेट लाईफमधले हे करायचे? त्या ठिकाणी माझ्या जावयाचा मोबाईल तुमच्याकडे तुम्ही जप्त केला, एक लॅपटॉप 4 वर्षापूर्वीचा जुनाही तुम्ही घेऊन गेले, आणखी काही घेऊन जायचं असेल तर घेऊन जायचं की माझी वर्ष, पण त्या मोबाईलमध्ये आमचे जे फॅमिली फोटो होते ते फोटो मीडियाला येतात कसे? पोलिसांना कोणी अधिकार दिला आमचे फॅमिली फोटो छापायचा? माझ्या पर्सनल लाईफमध्ये तुम्ही काय हस्तक्षेप करू शकता? कुणी अधिकार दिला? आणि कुणाच्या सांगण्यावरून पोलीस हे करता आहेत? कुणीतरी याच्यामागे सूत्रधार आहे. पोलीस बावल्यासारखे काम करून राहिलेले आहेत आणि त्यामुळे या संपूर्ण गोष्टीची सखोल चौकशी झाली पाहिजे. यासाठी हे केलं पाहिजे, म्हणजे सखोल चौकशी झाली पाहिजे अशी मी मागणी करणार आहे. आणि या ठिकाणी आज आहेच कोर्टामध्ये, कोर्टामध्ये इथलं काही येईल तर होईल, त्याच्याबद्दल नाही, पण संशयाला अनेक ठिकाणी जागा आहे. कारण 2 ग्रॅम असतं तर मग जामीन झाला असता, मग 2.7 करणं त्या ठिकाणी गांजा दाखवणं या ठिकाणी अशा स्वरूपाचे प्रयोग केले गेले आहेत. मुळात 7 जण बसलेले आहेत, तिथं कोणताही नाच गाण्याचा कार्यक्रम नाही आहे, कोणत्याही प्रकारचे लेझर बिझर सारखे लाईट नाही आहे, कोणत्याही प्रकारचे दारूच्या फार मोठे भंडार नाही आहे. ते शेकडो माणसं असतात, त्याला रेव पार्टी म्हणतात असं माझं मत आहे, माझं समज आहे. तो पोलिसांनी याचाही खुलासा केला पाहिजे की 7 जणांचा रेव पार्टी होऊ शकते का? ते प्रायव्हेट पार्टी असेल त्याच्या संदर्भात पोलिसांना अशा स्वरूपाचं रेव पार्टीचं स्वरूप देणं अत्यंत चुकीचं आहे असं माझं मत आहे. विनाकारण खडसेंना बदनाम करण्यासाठी हे चाललेलं आहे. कारण अलीकडच्या कालखंडामध्ये अनेक प्रकरणं आम्ही वारंवार वारंवार सरकारच्या बाहेर आणतो आहे. रोहिणीताई वारंवार वारंवार सरकारवर हल्ले करत आहेत. यांचं तोंड कसं बंद करून टाकायचं, यांना बदनाम कसं करायचं, यांचे घातलेलं आहे षडयंत्र आहे.
तुम्ही म्हटलं की तुम्ही बोलता, या सगळ्याचा तुमच्या या सगळ्या बोलण्यावरती परिणाम होईल किंवा तुम्ही म्हटलं की तुम्ही बोलता सरकार बोलतात, या सगळ्या.
पोलिसांवरती काही परिणाम होईल सरकारच्या
हे बघा, हे काहीही झालं तरी सत्य समोर येईल. तो न्यायालयामध्ये प्रकरण आहे, त्यामुळे अधिक मी काही जास्त बोलू शकत नाही. जे काही आहे ते सत्य समोर येईलच त्याच्या माध्यमातून. पण याचा अर्थ असा नाही आहे की आम्ही दबून जाऊ. लागल्यावर लढा चालू राहणार, जे सत्य आहे ते चालू राहणार, समाजासमोर आम्ही मांडणार. माझा वारंवार सांगितलेलं आहे या ठिकाणी की या संदर्भामध्ये मी वारंवार गिरीश महाजनांच्या संदर्भामध्ये, हनी ट्रॅपच्या संदर्भात जे प्रफुल्ल लोढा सांगतो आहे त्याचे उत्तर सरकार का देत नाही? त्या सीडीचं काय एवढं हे होत नाही. मी स्वतः ती सीडी पाहिलेली आहे, त्याने मला ते दाखवलेले आहे, पण बार्गेनिंगमध्ये तो त्याने सांगितलं, ते मी दाखवलं होतं. प्रफुल्ल लोढाने स्वतः सांगितलं, मी खडसेंनी दाखवलं होतं, त्यांनी सांगितलेलं आहे स्वतः, त्याची सीडी आपल्याकडे आहे. पण जे दाखवलं ते माझ्याकडे नाही आहे, त्याने दिलंच नाही असंही त्यांनी सांगितलं, मी दिलेलं होतं. मग जे त्याने ते पाहिलेलं आहे त्याच्या संदर्भात चर्चा करावी, चौकशी करावी, तो भाग वेगळा. आता मी त्या भागावर बोलणार नाही. मी आज फक्त एवढ्या भागावर बोलेल की या ठिकाणी माझ्या जावयांनी हे सगळं व्हायच्या आधीच हे सांगितलेलं होतं की हे पाळत असे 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 व्हिडिओ वगैरे आमच्याकडे आहे. तर त्याच्या चौकशा करायला तुम्ही तर जाऊ द्या तो प्रकार, मग तो त्या प्रकाराचा छडा लावूच, आणखी नाशिकच्याही प्रकरणाचा लावूच, आणखी आमच्याकडे साताऱ्याचं प्रकरण एक आलेलं आहे हनी ट्रॅपच्या संदर्भामधलं, दोन माजी मंत्र्यांचं आणि एक मंत्र्यांच्या मुलाचं ते आलेलं आहे. ते खात्री करू आपण, तिथल्या लोकल चॅनलना ते प्रकाशित केलेलं आहे. महाराष्ट्रावर अशा स्वरूपाचे चाललेले आहेत, पुढे येऊ नयेत म्हणा प्रयत्न दिसतोय, पण याचा अर्थ असा होणार नाही की तुम्ही आम्हाला बदनाम करा.
सांगली
चांगले
खडसे साहेब, गृहमंत्री खडसे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर कटाक्ष आहेत, तेही मंत्रीच आहेत आणि पुण्याचे सीपी अमितेश कुमार गुप्ता आहेत. त्या तिघांनी मिळून हे सगळं केलंय, पण
नाही, मला असं कोणावर आरोप करायचा नाही. जोपर्यंत न्यायप्रविष्ट आहे आणि जोपर्यंत आता निकालापर्यंत येत नाही तर त्याच्याबद्दल काही तथ्य येत नाही, तोपर्यंत कुणावर आरोप करणं बरोबर नाही. पोलीस जे करताय त्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उभं केलेलं आहे.
तुम्ही म्हणता पोलीस भावनेसारखं काम करतायत किंवा हे सगळं षडयंत्र चाललंय असं कोणीतरी करतंय, कोण म्हणजे काय ते तुमचा डाऊट
राजकीय हेतू प्रेरित सगळं घडलंय का? राजकीय.
येईल समोर कोण असता तो असं आहे.
असेल तर कोणाकडे तुम्हाला क्लू दिले, पाळत कोण ठेवत होतं? अनेक प्रश्न.
मी अनेक वर्षापासून राजकारणात आहे, मी शोधपत्रिका पाहिली नाही. आता तुम्ही शोधा नाही, तुम्हाला आव्हान करतो
नाही, तुमच्या बोलण्यातल्या दोन तीन गोष्टी सत्य आहे.
नाही.
व्हिडिओ लीक केले गेले हे बरोबर आहे, आम्ही केला प्रयत्न,
जे काही आता याच्या उत्तर मीडियाने शोधा ना, तुमच्या सूत्राकडून जे माहिती येईल ते शोधा करा, ते
त्याच्यामध्ये व्हिडिओ लीक केले हे बरोबर आहे, इलिगल नियम आहे. पण तुम्ही पुणे पोलीस हे बाहुल्याप्रमाणे काम करतात, तर कोणीतरी वरील कळू शकतो, हा कळू शकतो, कोण कळू शकतो?
येईल बाहेर, आज नाही येणार, बाहेर नक्की बाहेर. हे तर सरळ सरळ आहे बघा, पोलीस यंत्रणा जी असते ते स्वतःहून जे कार्यवाही करते त्याच्यावर माझा विश्वास आहे.
परंतु अलीकडे हे जे दिसत आहे व्हिज्युअल दाखवणं, नाव समोर आणणं, वारंवार फोटो दाखवणं, हे जे चित्र आहे हे नियमाच्या बाहेर आहे म्हणून आक्षेप. हे माझा आक्षेप आहे की मग अल्कोहोलचा रिपोर्ट येतो आणि ड्रग्सचा रिपोर्ट येऊ शकत नाही, कारण त्याला शंका घ्यायला जागा यासाठी आहे की पोर्शे कारच्या संदर्भात आरोप आहे. मी कोण्या मंत्र्यावर, कोण्या मुख्यमंत्र्यांवर आरोप करतच नाही. आज माझा संशय पोलीस यंत्रणेला, संशय म्हणजे पोलीस यंत्रणेला प्रश्न असं का व्हावं? तुम्ही आले की प्रांजल खेवलकर यांनी असं म्हणता, म्हणजे प्रांजल खेवलकर आरोपी त्याच्यामध्ये, बाकीचे आरोपी नाहीत का? ज्यांच्या हातामध्ये ड्रग्ज सापडले ते नाहीत का? ह्याच्या हातात ड्रग नव्हते. हे तर तुमच्या याच्यामधून दिसतं की हा उभा आहे बाजूला, आमचा जावई बाजूला उभा आहे आणि त्याच्या हातात काही ड्रग नाही, हे तुमच्याच याच्यात दिसत आहे. आता ड्रग सेवन केलं की नाही केलं ते त्याच्यानंतरही, ते आल्यानंतर मी बोलेन, पण तुम्ही त्याच्यात आधी निष्कर्ष जर काढायला लागला तर हे चुकीचं आहे. तुम्हाला ज्या ठिकाणी सत्य येईल तुमच्यासमोर त्यावेळी मी बोलेन.
त्या पोलिसांनी कारवाई केली, त्यांनी ऑन रेकॉर्ड सांगितलं की बाबा पोलिसांकडून घटना घडली आहे आणि त्यानंतर कारवाई करण्यात आली. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं? सर्वसाधारणपणे खालून माहिती येते, म्हणजे ग्राउंड लेवलवरती ही माहिती वरून सांगण्यात आली असं
कसं आहे, पोलिसांनी असं म्हटलं आहे की आम्हाला अशी माहिती प्राप्त झाली, गोपनीय माहिती प्राप्त झाली. वास्तविक प्रत्येक ठिकाणी जर पाहिलं तर कुणीतरी फिर्यादी असतो, कुणीतरी तक्रारदार असतो, त्या तक्रारदाराचं नोंद करावं लागतं. माझा प्रश्न असा आहे की या सगळ्या ज्या हालचाली झाल्या या पोलिसांनी स्टेशन डायरीत लिहिल्या आहेत का? ह्या प्रत्येक गोष्टीचं मग स्टेशन डायरी करावी लागते. स्टेशन डायरीत आम्ही इथं झालो आहे, आम्ही इथं चाललो आहे, आम्ही इथं करतो आहे, आम्ही इथं गेलो आहे, आम्ही इथून आलो आहे, हे सगळं स्टेशन डायरीत हवं असतं. सरळ तुम्ही येता, याच्या संदर्भातले कारवाई करता आणि त्याच्या मागचे जे घटना आहे या संदर्भामध्ये ते हे ठरवून केलेलं आहे असं म्हणायला वाव आहे, परंतु चौकशीचा भाग आहे आणि ते चौकशीमध्ये काय आहे.
खडसे साहेब, इतकं संवेदनशील वातावरण आहे. तुम्ही एवढी काही संकटाची टीका करता, तुम्ही म्हणाल की जावयाचं वस्त्र पाळत नाही, असं असून सुद्धा जावाई त्या एका 20 ते 25 ठिकाणी होते, तिथे दोन मुली उपस्थित होते, त्यापैकी एका मुलीकडे ते कोकेन आढळून आलं. याच्यामध्ये जावयाची चूक आहे असं नाही.
जाऊ याचं काय चूक आहे? तुमच्या खिशात आता मी टाकलाय काय? तुमच्या खिशात सापडला आत्ता आत्ता तुमच्या खिशामध्ये आहे मला असं वाटतं कोकेन आहे का? मी काय करणार आहे त्याला? तर मी टाकलं आणि त्या महिला काय असं काही असतील तर त्यांचे फोटो दाखवायचे? कुणी अधिकार दिला महिलांचे फोटो दाखवण्याचा मला? चला
त्या गोंधळाने जावई त्याच्यामध्ये अडकले असं नाही होणार.
म्हणजे आपण उल्लेख केला की तुम्ही सीडी पाहिजे, संपूर्ण वेळ तुम्हाला सीडी दाखवली. सीडीमध्ये नेमकं काय होतं, कोण गेला होता, त्याविषयी काही सांगा.
चला, आता तो विषय इथे नाही आहे, त्याचे स्वतंत्र पत्रकार परिषद होईल. चला,
एक फक्त मोबाईल आणि लॅपटॉप वगैरे पण तुम्ही रिपोर्ट केल्याचं वेगळं. हा मुद्दा असा आहे की गेले इतके दिवस तुमच्या इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सेस पोलीस गोळा करतात वेगवेगळ्या ठिकाणी. तुमच्या जावयाच्या त्या लॅपटॉपमध्ये किंवा मोबाईलमध्ये असं एक्झॅक्टली काय आहे की पोलिसांना रिकव्हर करायचं?
पोलिसांना काही रिकव्हर करायचं नसतं, पण पोलिसांची पद्धत असते घरामध्ये आल्यानंतर लॅपटॉप घेणं, मोबाईल घेणं, त्याच्यामध्ये काही नवीन काही मिळू शकतं. याच्यात काय मिळणार आहे? याचं पारिवारिक फोटो मिळाले तर ते बाहेर गेलं. वास्तविक पारिवारिक फोटो पोलिसांना अधिकार कोणी सांगितला? गुगलच्या संदर्भातले एका आमदाराकडे कसं काय जाऊ शकतं हे? पोलिसांच्या साठेलोटे आहे, आमदाराकडे कसं जाऊ शकतं आणि आमदार कसा काय पत्रकार घेऊ शकतो आमच्या जन्माचा? तो कसा काय पत्रकार परिषद घेतो या फोटोच्या संदर्भामध्ये, गुगलच्या संदर्भामध्ये? म्हणजे पोलीस जे करताय ते जाणीवपूर्वक करताय. एखाद्या व्यक्तीकडे कसं जाऊ शकतो हे? तो कसे फोटो प्रकाशित करू शकतो जो प्रायव्हेट आहे? माझा अधिकार आहे घटनेने दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला घटना दिली आहे, अधिकार दिला आहे. माझ्या प्रायव्हेट लाईफमध्ये तुम्ही हस्तक्षेप करू शकता. मग आता 7 जणांची पार्टी रेव्ह पार्टी म्हणून घोषित करता, यापुढे आम्ही स्वतः प्रयत्न करू की ज्या ज्या ठिकाणी 7 जणांना अडकवलं, अंमली पदार्थ असेल नसेल, ही रेव्ह पार्टी अशी घोषित करा.
काल खडसे तुम्ही वकिलाची काल भेट घेतली.
तुम्ही काही मागणी केली का? कारण ससूनमध्ये किती ब्लड सॅम्पल तुम्ही कारवाई केली तर
मागणी केली. आम्ही ससूनला एक पत्र अजून दिलेलं नाही, आज देणार आहे. ससूनला एक पत्र दिलं आहे की तुमच्याकडे जेव्हापासून ब्लड कलेक्शन झालं तेव्हापासून ती सगळीच्या सगळी जी काही तुमच्याकडे CCTV कॅमेरा लावलेले आहे त्या CCTV कॅमेऱ्यामधून मला ती माहिती मिळावी. एक दुसरं, पोलिसांकडे आम्ही मागणी करणार आहे या ठिकाणी की तुम्ही जे काही व्हिज्युअल्स प्रकाशित केलेले आहे त्या व्हिज्युअलची एक प्रत आम्हाला मिळावी, तर ते तुम्हीच काढलेले आहे. आता या संदर्भामध्ये जे गुगल ड्राईव्ह आहे या गुगल ड्राईव्हला कसं गेलं बाहेर जाऊ शकतं का? पोलिसांनी दिल्याशिवाय होऊ शकतं का? त्या आमदाराकडे गुगल ड्राईव्हच्या संदर्भातली माहिती आहे, ती माहिती आमदारांना कोण देत आहे आणि ते भाजपच्या आमदारांना कोण देत आहे? जर तुमच्याकडे मोबाईल जप्त केलेला आहे, तुमच्या ताब्यामध्ये मोबाईल आहे, तर मोबाईलमधली सगळी माहिती बाहेर कशी काय जाते? याचा अर्थ पोलिसांवर प्रश्नचिन्ह उभं राहतं. या संदर्भाचे उत्तर दिलं पाहिजे पोलिसांनी.
तुम्ही याबद्दल काही काय कायदेशीर पावलं उचलणार आहात?
मग या
मी या संदर्भामध्ये माझं हे सगळं झाल्यानंतर पोलिसांविरुद्ध डिफॉर्मेशनचा एक दावा दाखल करणार आहे या संदर्भातलं सगळं. पण आता हा माझा विषय संपूया. विषय संपल्यानंतर मी ते करणारच आहे. मी त्या ठिकाणी अचिल सरोदे म्हणून जे ॲडव्होकेट आहेत त्यांच्याशी काल बोलून झालं दावा दाखल करण्याच्या संदर्भात त्यांच्याशी मी डिस्कशन केली. त्यांनी मला त्या वस्तू मी त्यांना सांगितलं आणि त्यांनीच सांगितलं याच्यावर आपण डिफॉर्मेशनचा दावा होऊ शकतो, पोलिसांवर दावा होऊ शकतो आणि या झाल्यानंतर आपण त्याचा विचार करू, नक्की करणार.
कारवाईनंतर कारवाईनंतर पोलीस
चला ना तो बस झाला ना, आता कशाला नवीन विषय काढतो.
सर, एक
चला चलो,
हिंदी सवाल है सर, एक सवाल पूरा बता दीजिए. आपके दामाद को जो हिरासत लिया गया कोर्ट में हियरिंग का क्या?
क्या
आप हिंदी में बता दीजिए. आपके दामाद को आज कोर्ट में पेश करने वाले हैं, कोर्ट में क्या आपकी एलिगेशन?
मैं तो दामाद को कोर्ट में पेश करने वाले, उसके बाद में कोर्ट में जो होगा जो हुआ, कानून तरीके से जो कार्रवाई चलेगी वो कार्रवाई चलेगी, उसके बारे में मेरा कोई कहना नहीं. मेरा विश्वास है न्याय देवता पर विश्वास है, वैसा तो मेरा पुलिस पर भी विश्वास है. पुलिस भी कार्रवाई करेंगे तो अच्छा कार्रवाई करेंगे तो मैं उनका कौतुक ही करूँगा, उसका अभिनंदन करूँगा. पर जो कुछ बातें हो रही है पुलिस की तरफ से, वो बातों पर मेरा ऑब्जेक्शन है. पहली बात यह है कि जो विजुअल्स दिखाए जा रहे हैं, मैंने इंक्वायरी किया, मैंने यहाँ ब्लड कलेक्शन के लिए मैंने पुलिस को जाया, ऐसा पुलिस को नहीं कर सकते, कानून हम नहीं कर सकते. दूसरा बात है, चेहरे बताते हैं, लड़कियों के भी चेहरे बताए, विजुअल में लड़कियों के चेहरे बाहर आए, तो सबके चेहरे ऐसे बता नहीं सकता पुलिस, तो उनके ऊपर कुछ लागू करता है फिर बताना चाहिए पुलिस ने ऐसा क्यों किया. तीसरी बात ऐसी है कि पुलिस ने जानबूझकर प्रांजल खेवलकर को पहले क्रमांक का आरोप बताया और उसमें बताया पुलिस ने कि इसके ऊपर पहले भी गुनाह दाखिल है. हालांकि प्रांजल खेवलकर भी कोई गुनाह नहीं है, वो कोई क्रिमिनल आदमी नहीं है, वो तो डॉक्टर है, MD doctor है, उसने कोई गुनाह किया नहीं, रिकॉर्ड है. फिर भी पुलिस ने ज़बरदस्ती झूठा क्यों लगाया? क्योंकि इसके ऊपर उनको षड्यंत्र करना था. तीसरी बात यह है कि जो गूगल ड्राइव है, ये गूगल ड्राइव जब मोबाइल आप लोगों ने पुलिस ने जब्त किया, मोबाइल ड्राइव जब्त करने के बाद में मोबाइल ड्राइवर की सारी चीज़ें बाहर जो आ रही है, मेरे प्राइवेट फोटो आ रहे हैं, हम कहीं बाहर देश में गए उसके फोटो आ रहे हैं. पुलिस को क्या अधिकार है कि मोबाइल गूगल के pass का ये सारा का सारा एक MLA के पास जो भाजपा का है जलगांव का, उसके पास जाए, ये मालूमात कैसी गई? जब आप क्या लगे, मतलब पुलिस जानबूझकर खडसे फैमिली को बदनाम करने की कोशिश कर रही है. तीसरी बात है कि अल्कोहल का रिपोर्ट तो आ गया, पर ड्रग का रिपोर्ट क्यों नहीं आ रहा है? क्योंकि मुझे संदेह है कि ड्रग की रिपोर्ट के बारे में कोई छेड़खानी हो सकती है. ससून में अभी अभी हालांकि पोर्शो कार के संदर्भ में जो सब्जेक्ट था उसमें एक ब्लड के बारे में छेड़खानी हुई और उसमें 2 डॉक्टर अभी भी जेल में है. इसलिए मुझे शक है कि अभी अल्कोहल का आया, ड्रग का नहीं आ रहा है, मतलब कुछ छेड़खानी हो तो नहीं सकते, कोई टेम्पर तो इसके बारे में करते नहीं है. ये मेरी पुलिस के ऊपर शंका है. पुलिस जो बार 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 प्रांजल खेवलकर प्रांजल खेवलकर करती है, जो लड़की के पर्स में ड्रग मिले ऐसे बोलते हैं, ड्रग भी ऐसे है कि 2.7 ग्राम, मतलब 2 ग्राम रहता है तो जामीन मिलता है, 2.7 मिलता है तो जामीन नहीं मिलता. जानबूझ के ये षड्यंत्र के 6.7 उसमें डाला गया होगा. अच्छा डाल गया, वो पर्स में मिला है, वो लेडी के पर्स में मिला है, वो विजुअल है अपने सामने कि उसके पर्स में मिला है. जब पर्स में मिला है तो उसको पहले गुनहगार करना चाहिए ना. जो इनोसेंट पर्सन बाहर खड़े ऐसे कैसे, उनको कैसे कैसे का गुनहगार कर सकते हैं? उनको उनका उल्टा जो है उनको जो साक्षीदार बनाना चाहिए था, पर ये जानबूझकर कर रहे हैं. और बार बार जो पुलिस बार बार आ रहा है, रेव पार्टी बता रहे हैं. रेव पार्टी की व्याख्या क्या है? एक 7 लोग बैठते हैं घर में, समझो ऐसा पकड़ के बियर पीते हैं या और कुछ पीते हैं, जो भी 7 लोगों के बाद रेव पार्टी हो सकती है? रेव पार्टी की कोई व्याख्या है तो बार बार rave party, rave party, rave party. Police ने बदनाम करने के लिए उसका रेव पार्टी का नाम दिया. हाँ, मैं समझता हूँ कि एक घर में कोई बैठा तो अगर रेव पार्टी बनेंगे. महाराष्ट्र में पूरे देश भर में घर में बैठकर बर्थडे मनाना और कोई बनाना, 5-7 घर के फैमिली के लोग बैठना, ऐसा तो बार बार होता रहता है. पुणे शहर में तो ये बहुत बार दिखा है कि रेव पार्टी के लिए मतलब घर में बैठे लोग हैं तो पार्टी को मनाना गुनाह है. अगर कोई अमली पदार्थ होगा तो ठीक है, गुनाह है, पर इसके बारे में उसने ड्रग अगर सेवन किया ही नहीं होगा तो इसके बारे में उसका नाम बार बार क्यों उछाला जाता है? जब तक कि आपके पास रिपोर्ट नहीं आता, आप क्यों ये बार बार रिपोर्ट आने के बाद बताओ कि मैं इतना ड्रग का सेवन किया था, इसको कानून कानून होना ही चाहिए. मैं सहमति दूंगा कि कानून में उसको सजा मिलनी चाहिए. मेरा दामाद है इसलिए मैं नहीं बोलूँगा, कभी भी नहीं बोलूँगा. पर ये सब हो रहा है हम लोगों को डराने के लिए हो रहा है. क्यों हो रहा है डराने के लिए? कि मैं खुद महाराष्ट्र में हनी ट्रैप और ये लड़कियों के संदर्भ में हमारे गिरीश महाजन मंत्री है उसका नाम ले रहा हूँ, और भी कई मंत्रियों का नाम ले रहा हूँ, और या ठिकाणी बहुत सारे इस बारे में ऐसा बोल रहा है और इस बारे में सर ऐसा मेरा शक है, मेरा संशय है. मैं कभी इसके ऊपर न्याय देवता पर मेरा विश्वास है, पुलिस पर मेरा अभी भी विश्वास है, पर ये प्रश्न जो हो रहे हैं इसके कानून के बाहर हो रहे हैं, इसमें उनको क्वेश्चन पूछा है. चलो
आप डेफिनेशन फाइल करेंगे पुलिस के खिलाफ?
अभी बहुत हो गया भाई, चलो.
सर, क्या आप डेफेमेशन फाइल करने जा रहे हैं? खास करके अभिषेक कुमार गुप्ता जो है।
अभी आज के न्यायालय में क्या होता है उसके बाद फिर मिलेगा.
क्या आपको लगता है कि पुणे पुलिस के कमिश्नर अभिषेक कुमार गुप्ता डायरेक्ट इस मामले में एक बड़े षड्यंत्र का क्या षड्यंत्र है?
अभी कुछ नहीं बोलना मुझे. चलो नाश्ता वास्ता करके जा, बंद करो कैमरा, लाइट भी बंद करो.